आगामी निवडणुकीमध्ये रायगडमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नको, शिवसेनेचे आमदार Mahendra Dalvi यांनी विधान केलंय. भाजप सेना युती म्हणून निवडणुका लढवू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच गोगावले यांच्या कार्यक्रमामध्ये दळवी यांनी हे विधान केलंय आणि त्यामुळे आता या संदर्भात राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहेत. आगामी निवडणुकीमध्ये रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोबत पक्षासोबत युती नको, तर भाजपा आणि Shivsena युती म्हणून निवडणुका लढवू असं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता Sunil Tatkare आणि भरत गोगावले यांच्यातला संघर्ष पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे.
तीन आमदार भारतीय जनता पार्टी आणि तीन शिवसेनेचे आहेत, त्याच्यापैकी भरत शेठ आमचे आदरणीय मंत्री आहेत. आणि म्हणून ही येणारी निवडणूक ही त्यांना सोडून आपण सगळ्यांनी एकत्र लढायची आहे. आणि म्हणून आजच्या या मंचावर निश्चित मी आपल्याला संदेश देतो, काही झालं तर चालेल, कोणाचा आदेश पाळला जाणार नाही, मग त्याच्यामध्ये काही घडलं तरी चालेल, ही ताकद आपली निश्चित आहे. आम्ही सगळे ताकदवान आहोत. पूर्वी लोकांना असं वाटायचं का तटकरे काहीतरी घेऊन आलाय आणि आम्हाला सगळं वेडा बनवतो. आता त्याच्यापेक्षा आम्ही महाभाग आहोत, आमच्याकडे सगळं काय आहे, तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे.